या कृषी मंत्र्यांचा अतिवृष्टीचे पैसे, अतिवृष्टीचे पैसे या कृषी मंत्र्यांचा.
तर पालकमंत्री भरणेमामांना सोलापूर जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही, युवा सेनेचा इशारा. अतिवृष्टीचे पैसे 15 दिवसात न मिळाल्यास पालकमंत्री भरणेमामांना सोलापूर जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही, असा इशारा युवा सेनेच्या वतीनं देण्यात आला आहे. युवा सेनेच्या वतीनं संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग, माळीनगर 2 नंबर गट येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे पैसे जर सरकारने 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा न केल्यास कृषीमंत्री भरणेमामा यांना सोलापूर जिल्ह्यात पाऊल ठेवू देणार नाही, असा इशारा युवासेना जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांनी दिला. दिवाळीमध्ये थोड्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीचे पैसे खात्यावरती जमा करून रडक्यांचे डोळे पुसण्याचं काम सरकारनं केलं. आताही सरकार तसंच करत आहे. थोड्या थोड्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे पैसे जमा करत आहे. तसे न करता सर्व शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे पैसे एकवट जमा करावेत, अशी मागणी युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
एक.